लय दिवस झालं तुझं सोन्याचं गंठन तू घातलं नाही ग, कुठे ठेवलास?
अहो गावातले चोर सुटले.
हा.
मग मी काय आयडिया केली माहिती का? एका कापडाच्या पिशवीत गुंडाळा, आपल्या कांद्याच्या वावरात आहे ना पुरून ठेवला.
हा.
का हो? कसं व्हायचं आता? आपला कांदा काढणीला आलाय, माणसं भेटाय नाहीत.
हा ना राव बायको, मी गावात गेलो, गावामध्ये सगळ्यांना विचारलं अं, लोकांना, येता का आमचे कांदे काढूस तर?
मग
ते म्हणले आम्हाला टाइमच नाही, आमचेच कांदे काढायचं चालू आहे, तूच उलट दोन दिवस आमच्याकडे.
हाय का आता
आता माणसंच भेटाना कांदे काढायला, काय करणार राव?
तर सगळ्यांचे कांदे एकदाच आले तर काय सगळी अडचणच होऊन बसली.
हा ना,
पण आता लवकर कांदे काढले नाही तर तसेच वावरात राहतील आणि तसेच फुगून वाया जातील.
अवघड आहे.
मग काय करायचं सांगा बरं, केवढं नुकसान आहे आपलं.
नाही नुकसान तर होईल, पण असं ठेवून बी जमणार नाही ना.
नाहीतर काय. बरं चला, मला एक आयडिया सुचली.
आयडिया काय?
हा हाय मग सांगते तुम्हाला, चला बरोबर कांदे निघतात आपले.
बर चालतंय चल.
चला.
ए करण्या, अरे ते कांदा काढणी वाचून चालल्यात राव. तुला गावातली माणसं बघायला सांगितली होती ना कांदा उपटायला.
अहो सरपंच, माणसं नाही गावात कांदा काढाय.
अरे माणसं कशी नाही, पाचशे रुपये रोज येतं, सहाशे रुपये रोज द्यायचा ना त्यांना, सांगायचं ना.
अहो ती त्यांची त्यांची कांदा काढतात म्हणून ती येईना इकडे.
अरे आता काय करायचं मग आता हे कांदा काढायला?
या बघा, मी काय एवढं कांदा काढणार नाही, माझ्या बरोबर तुम्ही काढत असाल तर काढू लागणार मी.
करण्या हे बघ, आता वेळच आली ना आपल्या, तर आता ते करावंच लागेल. जरी सरपंच असलो ना तरी शेतकरीचे मी लागू आपणच. चल, त्याला काय तवा एवढं वाट बघायची माणसाची कोणाची.
चला.
ओ ऐका, हे बघा, सरपंचाला आणि दुसरं कोणी माणूस गडी भेटून जाईल.
काय?
तुम्ही भाऊजीला आपल्या सोबत घ्या, तुमचा मित्रच आहे तसा पण. आपण तिघं लागू आपल्या वावरात कांदा काढायला.
ए बायको, अगं आपल्या तिघाच्यानी काय होणार आहे?
आपण सुरुवात तर करू नेमकी, होईल काय ना काय होईल पुढं.
हा
म्हणा त्यांना. भाऊजी,
तू एक काम कर,
हा.
ए
तू पलीकडचा सारा धर, मी हा धरतो.
ओ भाऊजी.
ओ सरपंच, अं, तेवढं ते कर्नल पाठवा ना आमच्यासोबत कांदे काढायला.
हा
कुठं?
आमचे कांदे काढायला पाठवा ना.
अरे इथं माझंच कांदा पडले, कांदा काढायचं आणि तू एक सगळं कुठे लाव त्याला.
अहो,
अहो सरपंच, माणसंच भेटाय ना आम्हाला वावरात कांदा काढायला. पाठवा की तेवढं भाऊजीला, तुम्हाला भेटन कुणी ना कुणी.
अगं मांदा, चार दिवस झाले माणसं बघतोय. तो त्याला म्हणलं पाचशे रुपये रोज आहे ना, सहाशे रुपये सांग, पण माणसं आण, माणसं जाणे ना. हे बघ, आता आम्हीच लढणार आहे दोघ जण.
होय
मग माणसं नाही तर काय करणार? आता हे काय कांदा तसंच ठेवायचं का?
नाही बरोबर, काढलं तर पाहिजे.
हा
बरं बरं चालतंय, करा मग तुम्ही.
आता काय करायचं आपण?
आता काय नाही, आता दुसरी आयडिया करू.
दुसरी आयडिया.
चला हाय माझ्याकडे, चला तुम्ही.
लाग चल.
बर चल.
ए बंड्या दुसऱ्या, अरे पाणी व्यवस्थित देताय ना तुम्ही?
हा पिंटू शेठ व्यवस्थित चालू आहे. काय पाणी चालू आहे?
हा सरांना सराय भिजून काढायच्या ऊसाच्या सगळ्या. सरपंचापेक्षा एक टन जास्तच निघाला पाहिजे आपला ऊस.
पिंटू शेठ तुम्ही काय काळजी करू नका. इतकं पाणी उसाला देताना एका उसाला पन्नास पन्नास कांडे येतील.
हा.
पिंटू काय हो?
ए बायको, लय दिवस झालं तुझं सोन्याचं गंठन तू घातलं नाही ग, कुठे ठेवलास?
अहो गावातले चोर सुटले.
हा.
मग मी काय आयडिया केली माहिती का? एका कापडाच्या पिशवीत गुंडाळा, आपल्या कांद्याच्या वावरात आहे ना पुरून ठेवला.
हा.
आता जेव्हा कांदे उपटतात तेव्हा येईल की वर.
हा हा आईला बायको लय हुशार आहेस बर का तू.
हा मग कांदे उपटताना भेटून जाईल.
हा. हा.
पिंटू शेठ सोन्याच
गंटन कांद्याच्या वावरात आहे. चला.
चला.
आईला घरचं कांदा कधी उपटलं नाही राव, पण मला इथे उपटावं लागते.
काय गप्पा पिंटू शेट, तुम्हाला माणसं नाही भेटली हे सांगा ना. रातचं कांदा उपशीत होता तुम्ही.
अरे आपल्याला माणसं पण भेटली, आपला कांदा पण उपटला आणि मार्केटला बी गेला. आणि आपण रातचं काय करायचं माहिती का? का तर खरं माणसाला ऊन लागाय नको ना. रातचं कसं सावली असती, एकदम गार गार असतं, माणसं व्यवस्थित काम करतात.
हा, माहिती पिंटू शेट. अहो, उपटा पिंटू शेट, सोन्याचं गंठन का सापडायचं?
हा अरे उपटा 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 उपटा.
अरे हा त्याच्यात
आईला लय दमलो राव.
लय लय.
हाला माझ्या स्वतःच्या वावरात मी एवढं कांदा जेवढं उपसलं नाही तेवढे गोळ्याच्या वावरात कांदा उपसले राव.
गप्पा पिंटू शेट, काही नका सांगू. तुम्ही तुमच्या वावरात नाही का रात्रीच कांदा उपसलं?
मी नव्हतो माझ्या गाव रात्रीचा कांदा उपशीत, माझ्याकडं लाईन लावून माणसं कामाला उभी होती माहिती का. मी अशी चॉईस करून घ्यायचो, याला घे त्याला घे. त्या लाईन मध्ये तुम्ही पण दिसले होते बरं का, पण मी तुम्हाला मुद्दामून नाही सांगितलं.
का आम्हाला का नाही सांगितलं
आता मी काम तर एक नंबरच.
भावके?
आपल्याला कामचोर म्हणतोय ते.
म्हणजे पिंटू शेट तुम्ही कष्टाळू माणसं घेतले का फक्त?
हा आणि कसं शिफ्ट मध्ये काम चालू होतं, डे नाईट डे नाईट असं शिफ्ट मध्ये काम चालू होतं.
वटे हा
ओटी बी भेटायची.
होय, चांगला चान्स होता आपल्याला पैसे
आय राव,
हा
हा ना.
छापायचा, पिंटू शेटने सांगितलंच नाही.
माणसं पण माणसं पण भेटली, कांदा बी उपटला आणि मार्केटला बी गेला.
जाऊ दे पिंटू शेट, आपल्या कष्टाळू समजित नाही.
हा
आयला पण गोळ्याची कांदी किती उपटीले राव, सोन्याचं गंठन काय सापडलं नाही.
हो ना.
कवा सापडायचं काय माहिती.
ए बायको, तू काय कर माहिती का, मला दहा हजार रुपये दे, मी नाक्याहून माणसं घेऊन येतो आणि त्याला पैसे बी देतो वाटलंच तर लगेच.
काय हो? हा. अहो नाक्यावरच्या माणसांना लगेच नाही पैसे द्यावं लागत.
मग
काम झालं ना की मग पैसे द्यायचे असतात त्यांना. तसे पण मी पैसे काही घरी नाही ठेवले.
मग कुठे ठेवले?
आता तुम्हाला तर माहिती आहे, किती चोर सुटलेत गावात. मग मी काय केलं माहितीये का, आपलं ते इलायती गवताचं वावर आहे ना, त्याच्यात दहा हजार रुपये ठेवलेत.
हा बरोबर. हा होय.
हा
हा आईला बायको तू लयच हुशार आहेस राव.
मग आता ते माणसं आले कामाला की त्यांना कामाला लावू आणि आपण जाऊ पैसे आणायला दहा हजार रुपये.
हा चालेल ठीक आहे, चल मग.
चालतंय चला मग.
पिंटू शेट पैशाचं बंडल
इलायती गवतात.
आ, अरे गंटन तर गंटन नाही मरू दे, किमान उपटलेल्या कांद्याचा पैसे तर वसूल करू.
हा चला.
चला येळ घेऊन.
कशी याला धार लावून आणली या. हा, पिंटू शेट ह्याचे दहा रुपये मी एक्स्ट्रा घेणार आहे.
अरे घे बघ, आता झालंय काय माहिती का, आपण गंटन शोधाय घेतो, आपल्याला काय गंटन सापडलं नाही, मग आपण कांदा उपटला, कांदा उपटल्याचा रोज म्हणून आपण दहा हजार रुपये वसूल करू आणि उरट तुला दहा रुपये देतो याच वरून.
हा, बर, एक काम करा पिंटू, नाही मी तर घेणारच आहे. हे बघा इळा धरा आणि कापाय सगळं गवत.
नाही नाही तुम्ही दोघं कापा.
नाही नाही आम्ही काय, आम्ही काम चुकार आहे.
आणि हा
तुम्ही लय कष्टाळू मेहनत इथं.
धरा धरा धरा
नाही नाही, अरे अरे तुम्हाला तर राग आला राव, एवढं नसतं रागाला जायचं, आपलं कट्टर कार्यकर्ते तुम्ही.
धरा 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 धरा. मग बोलताना विचार करून बोलायचं माणसाने.
बरोबर, आपल्याला दहा हजार रुपयाचा बंडल शोधायचा, कापाला कर पाटापाटा.
हा धरा.
कापा, कापा. हा, पटापटा कापा, मी बघतो कोण येतंय का. आईला बंड्या, एवढं मोठं इलायती गवत कापलं पण दहा हजार काय सापडलं नाही राव.
हा?
मरणाचं दमलो.
पिंटू शेट, इलायती गावात आम्ही दोघांनी कापलं, तुम्ही कसं काय दमले?
अरे तुषार, अरे कार्यकर्ते दमले म्हणजे नेता दमला, तुम्ही थकले म्हणजे मी थकलो.
म्हणजे आम्ही काम चुकार तर तुम्ही बी काम चुकार आहेत.
हा.
ए बाकीचं फापट बसा बोलू नको. हे बघ, एक तर आपल्याला ते सोन्याचं गंठन बी भेटलं नाही आणि ते दहा हजार बी भेटलं नाही. आधीच डोकं माझ्या चिनबिन झालेलं आहे. बस तू.
ना.
ए बायको, पण अं, ते सोन्याचं गंठन आणि ते दहा हजार रुपये तुला टायमाला सापडते ना?
काय हो? अहो ते सापडण्यासाठी मी काय शक्कल लढवली माहिती का?
काय?
आता ते कुठे ठेवले ते लक्षात यावं म्हणून आपल्या घरासमोरची जी दगड आहेत ना त्याच्यापैकी एका दगडावर त्याचा पत्ता लिहून ठेवलाय, गंठनचा पण आणि दहा हजारच्या बंडलचा पण.
हा. हा. आईला बायको लयच हुशारच राव. कस काय मला एवढी हुशार बायको भेटली काय ना.
जाओ तुम्ही तर काय पण बोलता.
बर.
चला आता गावात जाऊन येऊ आपण तोपर्यंत.
चल चल.
पिंटू शेट दगडावर
पत्ता आईला आता सुट्टीच देत नाही. आता गंठन बी नाही भेटलेलं, दहा हजार बी नाही भेटलेलं, पण आता मी तो पत्ता सोडत नसतो म्हणजे नसतो. चला लवकर.
दोन्ही पण वसूल करू.
हा चला.
बाबा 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 बायको, आपल्या अंगणातलं सगळं दगड गायब झाले आणि अंगण एकदम क्लीन झालं ग.
हा. अहो फक्त अंगणच नाही, आपल्याला माणसं कामाला भेटत नव्हते तरी पण एवढा मोठा आपला कांदा काढून झालाय. कांदाच नाही, ते आपलं इलायती गवत ते पण कापून झालंय गुरांना खायला.
आईला बायको तू लयच हुशारच राव.
मग तुम्ही काय एकटेच थोडे हुशार आहे, मी पण थोडी थोडी हुशार आहे म्हणलं, काय की नाही?
नाही, हाय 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 हाय. हा.
बरं चला चहा टाकते, चहा पिऊ.
चालतंय चल.
हा बा हराम खरो. अरे तुमच्या पाय मी दुसऱ्याच्या वावरात एवढं काम केलंय, माझ्या स्वतःच्या वावरात पण एवढं काम केलं नसेल.
अ, पिंटू शेट, आयडिया तुमचीच होती ना.
आम्हाला फुगवून द्यायला तुम्हीच होते.
अगं पा तुमच्या वावर तुमच्या. अरे स्वतःच्या घरी मी कधी करता आंब्या तिकडे केलं नाही, पण या गोळ्याचा अख्खं अंगण साफ केलंय.
अहो पिंटू शेट काम करायचं चांगलं असतं काम केलेलं आहे.
तुला तुला दाखवतो मी.